H B N C seven. नमस्कार. तुम्ही आरोग्य कर्मचारी, ASHA किंवा अंगणवाडी सेविका किंवा मग नर्सिंगचे विद्यार्थी आहात का? आपल्या आरोग्य व्यवस्थेमध्ये वापरले जाणारे शब्द सोप्या भाषेत समजून घ्यायचे आहेत? जर हो, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. पण त्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती, जे लोक या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी कृपया हा चॅनल सबस्क्राईब करावा आणि जर तुम्ही आधीच सबस्क्राईब केला असेल तर तुमच्या मैत्रिणींना, इतर जणांना जेव्हा तुम्ही हे व्हिडिओ पाठवता तेव्हा त्यांना सबस्क्राईब करायला नक्की सांगा. आपण जेव्हा प्राथमिक आरोग्य केंद्रात जातो किंवा आरोग्य कर्मचाऱ्यांशी बोलतो तेव्हा आपल्याला A N M, P H C, O R S असे अनेक शॉर्ट फॉर्म्स ऐकायला मिळतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व महत्त्वाच्या शॉर्ट फॉर्मचे पूर्ण रूप आणि त्यांचा सोपा अर्थ समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. भाग एक, आरोग्य कर्मचारी आणि संस्था. सर्वात आधी आपल्या ग्रामीण आरोग्य व्यवस्थेचा कणा असलेल्या व्यक्ती आणि संस्थांबद्दल जाणून घेऊयात. ANM याचा फुल फॉर्म आहे ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ. या आपल्या गावातील आरोग्य कर्मचारी असतात, ज्या माता आणि बालकांना लसीकरण आणि इतर प्राथमिक आरोग्य सेवा पुरवतात. त्यानंतर आहे ASHA, म्हणजेच ॲक्रिडेटेड सोशल हेल्थ ॲक्टिव्हिस्ट. आशाताई या गावातील एक प्रशिक्षित आरोग्य कार्यकर्ते असतात. गावातील लोकांना आरोग्य सेवेशी जोडणारा अशा त्या पहिल्या आणि महत्त्वाच्या दुवा आहेत. एम ओ एम ओ म्हणजे मेडिकल ऑफिसर किंवा वैद्यकीय अधिकारी. हे प्राथमिक आरोग्य केंद्रातील किंवा सरकारी दवाखान्यातील मुख्य डॉक्टर असतात. त्यानंतर P H C. P H C म्हणजे प्रायमरी हेल्थ सेंटर, मराठीमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र. ग्रामीण भागातील लोकांसाठी हे पहिले आणि सर्वात जवळचे सरकारी रुग्णालय असतं, जिथे डॉक्टरांमार्फत आरोग्य सेवा मिळतात. PHC नंतर येतं CHC, म्हणजेच कम्युनिटी हेल्थ सेंटर किंवा सामुदायिक आरोग्य केंद्र. हे केंद्र PHC पेक्षा मोठं असतं आणि येथे जास्त सुविधा आणि तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध असतात. त्यानंतर येतं FRU, म्हणजेच फर्स्ट रेफरल युनिट. ज्या रुग्णांवर प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार होऊ शकत नाहीत त्यांना पुढील उपचारासाठी ज्या मोठ्या रुग्णालयात पाठवावं लागतं त्याला आपण FRU म्हणतो. येथे रक्तसंक्रमण आणि सिझेरियन सारख्या शस्त्रक्रियाची सोय असते. पुढील भागात आपण जाणून घेऊयात माता आणि नवजात बालकांची काळजी यातील काही संक्षिप्त नावे.